काय मी करू? कोणाला सांगू? बाबा रे बाबा. अरररररा. विंचू चावला, विंचू चावला, विंचू चावला. काम क्रोध विंचू चावला. अहो काम क्रोध विंचू चावला, तम घाम अंगासी आला, तम घाम अंगासी आला. विंचू चावला. काय मी करू? कोणाला सांगू? देवा रे देवा, बाया रे बाया, काय मी करू? गाडीनं काय करू? मनुष्य इंगळी अति दारुण, मनुष्य इंगळी अति दारुण,
शेवट आहे, सगळ्यांनी नाचा.
मजनांगात मारिला तिनं.
तिने म्हणजे तुमच्या कुणी खालच्या आळीच्या
त्या माणिक तात्याच्या इंगळीनं,
माणिक दादाच्या
त्या माणिक तात्याच्या इंगळीनं, अव तिनं नांगा मारिला मला, तिनं सर्वांगी वेदना जाण. त्या माणिक तात्याच्या इंगळीची सर्वांगी वेदना जाण. त्या
गा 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 गा.
कोणाला सांगू? काय मी करू? कोणाला सांगू? बाबा रे बाबा, देवा रे देवा, इंगळ्याप्पा काय करू? इंगळे गावला. या विंचवाला उतारा,
उतारा.
या विंचवाला उतारा, तमगुण मागे सारा,
सारा.
सत्वगुण लावा अंगारा.
काय होईल मग?
अहो मंडळी, तमगुण मागे सारा म्हणजे आपल्याकडे जे तामसी गुण आहेत ते गुण सोडून द्या आणि साधू संतांच्या सहवासामध्ये आल्यानंतर सात्विक गुण आपल्या अंगावर घ्या.
बर.
तमगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा. त्यांनी काय होईल मंडळी?
काय होईल?
विंचू इंगळी उतरे जर जरा, इंचू इंगळी उतरे जर जरा.
देवा रे देवा काय मी करू, कोणाला सांगू, देवा रे देवा काय मी करू, काय मी करू, काय मी करू, काय मी करू. हो. सत्व उतारा देऊ,
देऊन
सत्वाचा उतारा देऊ,
देऊन
अवघा सारीला तमोगुण.
तमगुण
मंडळी, या वारीमध्ये येऊन काय केलं? आपल्या अंगामध्ये असलेले सगळे तामस गुण सोडून दिले आणि ते तामस गुण सोडून देऊन साधू संतांचे सात्विक गुण अंगावर घेतले. आणि त्यामुळं काय राहिलं? सगळे काय तामस गुण लगेच जात नाहीत, ते चिकटून गोचिडीसारखे बसलेले असतात. आणि हळूहळू जात असताना सत्व उतारा देऊन अवघा सारीला तमोगुण किंचित राहिली फुनफुन.
तमगुण कशी राहिली किंचित
जसा ताप आल्यानंतर गोळीनं आपला ताप राहतो, पण थोडीशी फुनफुन राहते, तशी त्या तामस गुणाची थोडीशी फुनफुन आपल्या जवळ आहे.
बर
किंचित राहिली पुन्हा.
पुन पुन्हा
आता ही फुनफुन कुणी शांत केली? शांत केली जनार्दन. साधू संतांच्या कृपेनं राहिलेली थोडीशी फुनफुन सुद्धा निघून जाते मंडळी. आणि म्हणून एकनाथ महाराज म्हणतात, देवा रे देवा काय मी करू, कोणाला सांगू, बाबा रे बाबा काय मी करू, कोणाला सांगू, इंचू चावला, इंचू चावला, इंचू चावला.
चावला झालं.
आता गवळ म्हणायची का? म्हणा की, म्हणा की. बसा आता, बसा.
खाली बसा, खाली बसा. आवाज ती चालत चालत गवळण.
बोला बोला.
डौर फिरवितो डुगडुग ऐका, डौर फिरवितो डुगडुग ऐका. वरल्या आळीला तुम्ही सावध रावेन, वरल्या आळीला.
पाटील बुवाला मग लावून सवेन पाटील बुवाला.
मज लावून
चिठ्ठी येईल बा तवा पडेल ठावे, चिठ्ठी येईल बा तवा पडेल ठावे. मधल्या आळीला एक बायको फिरेन मधल्या आळीला, मधल्या आळीला एक बायको फिरेन मधल्या आळीला. दिसला तुम्ही साधा मग पडेल गुरेन, दिसला तुम्ही साधा मग पडेल गुरेन, दिसला तुम्ही साधा मग पडेल गुरेन, दिसला तुम्ही साधा. नाहीतर पाटलोबा तिची पळवी गुरे.
हे जर नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल, हे जरी नाही कळलं तरी दुसरा येईल का, हे जरी नाही कळलं सरत शेवटी बा काळ ओढून नेईल, सरत शेवटी बा, सरत शेवटी बा काळ ओढून नेईल, सरत शेवटी बा. एक जनार्दनी आमचं काय बाजाईल, एक जनार्दनी आमचं काय बाजाईल.
बोल बोलत होता पिंगळा महाद्वारे.
पिंगळा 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 बाजारे, हा पिंगळा बाजारे, बोल बोलत बोला पिंगळा बाजारे, पिंगळा बाजारे, बोल बोलत बोला पिंगळा बाजारे.
बोला महाराज. हो देवा, देवा हो, हो देवा हो, वारी कशी जायचा?
अरे का प्रश्न विचारा नाही काय होईल?
अहो देवा मित्राच राहिले कोणी
लिंबू टाकल्या देवाने शांत त्यातच उड्या मारा.
बघा दाजी किती हौस.
बरं बसा आता गवळणी घेऊ.
होय, आम्ही नाचलेलं त्याचं गेलं.